मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या हरिग्राम चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत करतोय मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट केलेले आपण जस्ट आणि तुम्हाला एक आपल्या ब्लॉगमध्ये सेलिब्रेशन दाखवणार आहे, कारण की बरेच दिवस झाले मित्रांनो, जय वाघेश्वर हरिग्राम टीम बॅकफुटला होती आणि मागील 2 दिवसापूर्वी आपल्या टीमचा नंबर सुद्धा आलेला आहे आणि प्लेयरच्या काय प्रतिक्रिया आहेत या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील आणि काय बोललेले आहेत या ट्रॉफीबद्दल ते देखील तुम्हाला पाहायला भेटेल. तर नक्कीच तुम्ही पहा मित्रांनो.
अरे, किती दिवसात ना आली आली बाई, आली आली वाटी फुटली आणि पहिला गुलाल, सीझनचा पहिला गुलाल आलेला आहे. पाहू शकता तुम्ही. पहिला गुलाल, पहिली.
किती दिवसाचं स्वप्न पूर्ण झालंय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्या गावातील टीमने एक नंबर आणि ट्रॉफी सुद्धा आलेला आहे. किती दिवस मित्रांनो टीम बॅकफुटवर होती आणि आज कुठेतरी हरिग्राम गावातील वाघेश्वर क्रिकेट क्लब हरिग्राम जो आपल्या गावासाठी नेहमीच आपल्या खेळत असतो आणि आज देखील मित्रांनो डोंगरेच्या पाड्याच्या टुर्नामेंटमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. इथं पाहू शकतात अनेक यंग टॅलेंट पाहू शकतात हरिग्राम गावातील आणि आज खूप खुश आहेत, कारण की किती दिवस झाले आपली टीम हारत होती आणि अपयश येत होता. आज यश सुद्धा भेटलेलं आहे त्यांना आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. त्यांना आज कसं वाटतंय ट्रॉफी जिंकले तर?
आम्हाला खूप आनंद होतोय, कारण का भरपूर दिवस बॅकफुटला होती टीम आमची आणि आज रोहित प्रसादचा चांगला खेळ झाला आणि आमच्या वाघेश्वर देवाची आमच्यावर सातत्याने कृपा असते, त्याच्यामुळे आमचा आज नंबर आला. आज खूप आनंद होतोय आम्हाला आणि अशीच खेळी सातत्याने आमची याच्या पुढे पण व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
रोहन दादा, आपण बरेच वर्ष पाहतो आपली टीम बॅकफुटवर असते, पण जेव्हा आपली वाघेश्वर देवाची यात्रा येते तेव्हा वेगळ्याच जोशाने टीम उतरते आणि कुठेतरी एक ट्रॉफी सुद्धा जिंकून आणते टीम. काय सांगशील?
नक्कीच, कारण आपल्या देवाची यात्रा म्हणजे खूप जोमात साजरी होत असते. जशी जशी जत्रा आपली जवळ येत जातो ना तसा आपला फॉर्म सातत्याने वाढतच आपल्याला दिसून येतो. त्याच्यामुळे आता जत्रा जवळ आली आणि पहिली ट्रॉफी याच्यानंतर नाईटला आपला चांगला परफॉर्मन्स होईल हीच प्रार्थना करतो आणि याच जोशाने आपली सगळी मुलं खेळतील.
आणि आपल्या आपल्या आपले यंगस्टर असतील, सिनियर प्लेअर असतील, त्यांना तू काय सांगशील तुझ्या?
यंगस्टर ते खूप चांगले खेळतात. आता भोपू असेल, आता चांगली गोलंदाजी त्याच्यामध्ये थोड्या मॅच झाले मिस्टेक आमची, परंतु चांगली गोलंदाजी करण्याचा प्रयत्न केला आणि सोपान म्हात्रेचा पण चांगला फॉर्म आहे आणि सगळा टीमचा चांगला बॅकअप असतो चांगला, त्याच्यामुळे आपण जिंकतो. आणि आता हा पहिला नंबर आहे आपला, याच्यानंतर खूप नंबर मारण्याचा प्रयत्न करू.
आणि आणि आपले बरेचसे वरिष्ठ मंडळी आहेत, नेहमीच आपल्या टीमसाठी सातत्याने सपोर्ट करीत असतात. बरेच टुर्नामेंटमध्ये इंटरेस्ट सुद्धा ते पॅक करत असतात. काय सांगाल तुम्ही?
त्यांचा मनापासून आभार मानतो, कारण की सातत्याने आता एवढी बॅकफुटला असून एंट्री टाकणे खूप कठीण असते, तरी सुद्धा आपल्याला एवढे सपोर्ट करतं की खूप मोठी गोष्ट वाटतं. त्यांचा मनापासून आभार.
आणि आपल्याला एक दोन इंटरेस्ट सुद्धा स्पॉन्सरशिप झालेले आहेत. बघितले असेल आपण हरिग्राम गावचे विद्यमान उपसरपंच सहदेव पाटील असतील, अनेक वरिष्ठ मंडळी आहेत, काय सांगसाल?
त्यांचा मनापासून आभार मानेन, कारण की असा सपोर्ट आम्हाला सातत्याने त्यांचा पाठीशी राहू दे हीच प्रार्थना करतो.
आपले हरिग्राम गावातील नेहमीच आपले गावातील मुलं असतील, मोठे मोठे वरिष्ठ मंडळी असतील, नेहमी मॅच बघायला येत असतात आणि टायमिंग काढून आपल्या टीमला सपोर्ट करत असतात, काय सांगाल?
त्यांचा मनापासून आभार मानतो, कारण की कुठे हारलो जिंकलो तरी पण त्यांचा सपोर्ट हा कायम आपल्या सोबतच असतो, त्याच्याबद्दल त्यांचा मनापासून आभार.
आणि रोहन दादा, ट्रॉफी जर गावामध्ये जिंकून आले तर लहान मुलांच्या एक आनंद आहे ना वेगळाच असतो, कारण की बघा इथे लहान लहान मुलं सुद्धा आलेले आहेत.
खरंच खूप आनंद असतो, कारण का चिमुकल्यांचा आपल्या कधी जिंकलो तरी पूर्णपणे मॅचेस बघायला वगैरे खूप प्रमाणात आपली मुलं उत्सुक असतात.
आणि पुढील किती दिवस तुझा सुद्धा फॉर्म पडला होता आणि तू कालच्या मॅचमध्ये खूप सुंदर बॅटिंग केले, काय सांगशील? काय एवढ्या दिवसाचा अनुभव काय सांगशील तू?
सध्या टीम पण बॅकफुटर होती आणि मी पण टीमचा माझा विश्वास होता कुठेतरी मी तो संधीचा त्यांनी सोनं गेला. आणि एक मॅच माझ्याकडून जरा गेली नितलासला, पण मी नंतर पुढच्या मॅचला अशी चुकी करणार नाही.
ठीक आहे, तू एक चांगली फाईट दिलीस, कारण की 6 बॉल 21 धावा बोलल्या तर महागच होत्या, कारण की आणि तू एक जिद्द दाखवून सामना सुद्धा जिंकवला होता, पण कुठे कुठे बॅडलक पण असतात, पण कधी प्लेअरवरती दोष द्यायचा नाही, कारण की खेळ आहे क्रिकेट हा कधी मागे पुढे होतच असतो.
नक्की नक्कीच, आमची टीम पण चांगली आहे तशी, आणि जास्त जर आता प्रसाद पाटील आहे फॉर्म मध्ये आला जरा, त्याच्यामुळे जरा टीमला जरा बॅलन्स झाले.
रोहित, आपण नेहमीच सोपानंतर एक विशालकडे पाहत असतो, कारण की सोपान नंतर एक विशाल भोपे असा फलंदाज आहे, तो आपल्या दमवरती सामना झुकू शकते, काय सांगशील त्याच्याबद्दल?
तो पण चांगला बॅट्समन आहे, पण सध्या तो पण जरा स्ट्रगल करतोय, बट मला वाटतं नक्कीच थोड्या दिवसात तो फॉर्म मध्ये येईल आणि टीमला अजून चांगली गेम चालेल.
प्रम गावातील प्रमुख गोलंदाज प्रसाद पाटील नेहमीच कधी कधी चांगली पण बॉलिंग करतो, कधी कधी वाईट पण दिवस असतात, कारण की प्लेअरला आपण बोलू शकत नाही, कारण की खेळामध्ये परती बाजू असते.
क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये काय होऊ शकतं. आणि प्रसाद आल्यापासून टीम जरा चांगली झाली, कारण की तो चांगली सुरुवात पण करून देतो बॅटिंग असेल तर, आणि बॉलिंग मध्ये पण चांगली ओव्हर करतो, आणि मागच्या बॅटिंग मध्ये पण जरा बॅट्समनला पण एवढे इझी जातं की पहिली स्टार्ट चांगलं देतो, त्याच्यामुळे.
हो. रोहित, आपण बरेच वेळा बघितले असेल, प्रसाद जेव्हा आपल्या टीममध्ये असतो तेव्हा एक टीम आहे ना एक जोशामध्ये उतरत असते आणि एक चांगला प्रदर्शन करत असतो. प्रसादची ओव्हर चांगली पडली की अनु देखील त्याच पावलाने पाऊल टाकून चांगली गोलंदाजी देखील करीत असतो, त्याला सुद्धा धीर येते प्रसाद असले की.
प्रसाद असला की सगळ्यांना जोश येतं, कारण पहिली स्टार्ट जर चांगली झाली, स्टार्ट जर चांगली झाली तर पुढे मागच्या बॉलरना पण इझी जातं. आणि अनु चांगला बॉलर आहे, पण जरा सध्याचं लक्ष नाही अजिबात क्रिकेटकडे, त्यांनी जरा लक्ष द्यावा तर का चांगली बॉलिंग करतो.
त्यांनी लक्ष द्यावं ही सर्वांची इच्छा आहे.
आणि
थोडं प्रॅक्टिसला वगैरे यायला गरजेचं आहे.
रोहित, आपण हरिग्राम गावामध्ये बघत असतो वरिष्ठ प्लेअर सुद्धा आहे सोपान आणि राहुल दादा, त्यांच्याबद्दल काय सांगेल, तुम्हाला काय सल्ला देत असतात नेहमी?
ते दोघे आहेत, हरिग्राम टीम आहे आणि महेश जाधव एक आमचे कॅप्टन, त्यांचा फुल सपोर्ट आहे. त्यांचे मुलंच आम्ही चांगलं खेळतोय, ते आम्हाला चान्सेस देत असतात नेहमी.
चला मित्रांनो,
आज धनंजय भोपी तर नाही आहेत, ते मुंबई दौऱ्यावर आहेत, त्यांना आम्ही आज खूप मिस केलं. ते जर असते तर आजचा क्षण खूप आनंदी गेला असता.
कुठेतरी प्रथम क्रमांक सुद्धा आले असतात.
आला नक्की नक्की.
संजय गोपीचा विचार केला तर हल्ली तो सुद्धा खूप स्ट्रगल करतो, परंतु हल्ली तो प्रयत्न करतो. आता ती एक बॉलिंग टाकली त्यांनी, थोडा मार जरूर खाला, परंतु अजून चांगला करण्याचा प्रयत्न करेल आणि चांगल्या सिच्युएशनला आपल्या टीम मध्ये हीच प्रार्थना करतो. आणि धनंजय गोपीचा नक्कीच या सीझन मध्ये एक बाईक तरी पटकावी ही सर्वांची इच्छा आहे आमची, ती पूर्ण.
आणि त्याला क्षेत्ररक्षक नक्की भेटल,
हा,
रोहनदा, आपण बघत असतो धनंजय आहे ना मैदानामध्ये आहे ना खूप मेहनत करीत असतो, जी कॅच भेटत नाही ती सुद्धा कॅच घेत असतो.
तू कॅच घेत राहा बाबा.
तो खूप
फिल्डिंग मध्ये एकदम बोललं तर बादशाह काम करतो.
100% एफर्ट देतो तो फिल्डिंग मध्ये. फिल्डिंग मध्ये तर बादशाच आहे. आता गोलंदाजी सुद्धा चांगली करेल ही अपेक्षा आहे अख्ख्या पूर्ण हरिग्राम संघाला आमच्या. आणि निश्चितच त्यांनी काहीतरी गोलंदाज किंवा फलंदाज किंवा
आम्ही नक्की त्याच्या कमबॅकची वाट बघतोय आणि लवकरच तो कमबॅक येईल अशी आम्ही प्रार्थना करतो. Thank you.
चला खूप चला मित्रांनो, आता आपल्या हरिग्राम गावातील आणि केवाली गावातील कुलदैवत म्हणजे वाघेश्वर देव पाहू शकतात. आणि आज सर्व प्लेयर आलेले आहेत दर्शन करण्यासाठी, देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या गावच्या कुलदैवताचा. हे परा परा पाया.
चला मित्रांनो, बघा, पाहू शकतात तुम्ही, आज आहे ना एक चांगली ट्रॉफी सुद्धा भेटलेली आहे तिसऱ्या क्रमांकाची. आणि तसेच मित्रांनो, मालिकावीर म्हणून एक ट्रॉफी प्लस एक TV सुद्धा आहे, स्मार्ट TV. Cooler. मित्रांनो बघा, कूलर सुद्धा भेटले बघा. वाटचालीसाठी आणि तुमच्या सर्व टीमला खूप साऱ्या शुभेच्छा असतील. असेच तुम्ही चांगल्या प्रकारे प्रदर्शन करा आणि आपल्या गावाचं नाव रोशन करा आणि पुढे न्यायचं काम करा.
धन्यवाद, धन्यवाद. आणि तूही व्हिडिओ चांगल्या, आपल्या सर्व मॅचेस असतील, चांगल्या चांगल्या उत्सव अशाच तुझ्या माध्यमातून आपल्याला चांगल्या पाहायला मिळतात. तुझं देखील आभार. अशाच व्हिडिओ तुला चांगला सबस्क्राईब वाढो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांनी सपोर्ट करा हीच ईश्वरचरणी
मी करतोच.
धन्यवाद दादा, रोहन दा.